आदरणीय राजसाहेबांना बोलतो. खरं तर मगाचपासून मला ज्या वेळेला पोलीस स्टेशनमधनं सोडलं तेव्हापासून माझा जीव असा कसाबी झाला होता, मी कधी जातो आणि तुम्हाला सगळ्यांना भेटतोय. मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आपण जी काही सुरुवात केली होती Marathi आपल्या एका Marathi एकीकरण समिती मनसे आपण सगळ्यांनी सर्व पक्ष उबाठा या सगळ्यांनी मिळून आपण जी सुरुवात केली होती त्या सुरुवातीला यश आलंय. पोलिसांनी कितीही दडपशाही केली, आज सकाळपासून जवळजवळ दीड हजार आपल्या पदाधिकाऱ्यांना अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलात. आता असं पकडूया, जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोर्चा सुरळीत पार पडला असता तर मी खात्रीने सांगतो हा मोर्चा किमान पन्नास हजार लोकांचा झाला असता. अशीच एकजूट आपण Marathi माणसासाठी दाखवूया. आज तुम्ही जे केलं ते खूप महत्वाचं होतं. मी नेहमी म्हणतो, मागच्या पाच सहा दिवसापासून ही घटना ज्या वेळेला घडली तेव्हापासून आमची जी काही चर्चा चालायची, आज एकाने मोर्चा काढला, उद्या दुसरे मोर्चा काढले असते. आणि इथला जो एक आमदार आहे भिकारडा, तो नेहमी सांगतो की मीरा भाईंदर मध्ये Marathi माणूस बारा पंधरा टक्के आहे, जरी काही लागलं तर पुरून उरणार एवढं नक्की आहे. त्यामुळे एक चेतावणी देतो की ह्याच्या पुढे आमच्या नादाला लागायचं, Marathi माणूस कोणाला ऐकणार? आपली एकजूट, आपली एकजूट, आपली एकजूट. Marathi माणूस आगे बढो.
म Marathi चा, म मुंबईचा, म मीरा भाईंदरचा आणि मग Maharashtra चा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी.
आपल्या आपण आपण सगळे आपण सगळे आजचं जे आंदोलन आहे हा ते आता आज आपण इथे थांबवूया. आपल्याला हा तू एकदा आपल्याला जे आवश्यक होतं, आज पोलिसांनी दबाव टाकल्याच्या नंतरही आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात. हा मेसेज अख्ख्या Maharashtra त गेला. जिथे कुठे असा दबाव टाकण्यात येईल तिथे असाच Marathi माणूस पुन्हा रस्त्यावर येईल, हे त्यांना सगळ्यांना कळलं. आता आज हे मीरा रोड आहे. आता हे जर ठाण्यात घडलं असतं तर तुम्ही विचार करा काय घडलं असतं. त्यात माझ्यासोबत राजन विचारे पण आहेत, त्याच्यानंतर काय झालं असतं कळलं तुम्हाला. त्यामुळे आता पुढे Marathi माणसाच्या नादाला कोणी लागेल त्यांनी लक्षात ठेवा, आम्ही आता एकत्र होणार. जेवढं वेगळं व्हायचं तेवढं झालं. आता याच्या पुढे मराठीसाठी आम्ही एकत्र आहोत, आपण सगळे एकत्र राहू.
सर्व राजकीय पक्ष, सर्व संस्था आम्ही Marathi एकीकरण समितीच्या माध्यमातून धन्यवाद देतो. आपण Marathi एकीकरण समितीच्या हाकेला साथ देऊन आज या ठिकाणी सर्व पक्ष एकत्र आला.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.